नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दादर चौपाटी आणि दादर आर्ट फेस्टिवल आणि चैत्यभूमी.
राजस्थानातील बन्सी पहाडपूर इथल्या दगडाचा वापर करून बनवलेल्या स्वामीनारायण गणेश द्वारावर तब्बल 1008 गणेश मूर्ती आहेत. गेटच्या समोर दिसतो बांद्रा वरळी सागरी सेतू आणि गेट ओलांडले की लागते दादर चौपाटी. दादरमधील चैत्यभूमी या ठिकाणी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आहे. मौर्य सम्राट अशोक यांनी इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात मध्य प्रदेशातील सांची येथे एक भव्य स्तूप बांधला होता. चैत्यभूमीचे मुख्य प्रवेशद्वार ही याच सांचीच्या स्तूपाच्या प्रवेशद्वाराची प्रतिकृती असून आतमध्ये अशोक स्तंभाची प्रतिकृती बनवली आहे. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली झाला. त्यांनी घेतलेल्या पदव्या आहेत अमेरिकेतील न्यूयॉर्कमधील कोलंबिया युनिव्हर्सिटीमधून MA, PhD आणि LLD, लंडनमधून DSc आणि बार ॲट लॉ, तसेच उस्मानिया युनिव्हर्सिटीमधून DLitt. त्यांचे महापरिनिर्वाण झाले तो दिवस होता 6 डिसेंबर 1956. स्मारकाच्या ठिकाणी भव्य असा चैत्यभूमी स्तूप आहे.
अरे संजय ह्याचा आहे, नंबरचा आहे.
भगवान गौतम बुद्धांचा अत्तदीपभव म्हणजेच स्वयंप्रकाशित व्हा हा प्रेरणादायी संदेश अनुयायांना देण्यासाठी इथे एक भीम ज्योत उभारण्यात आली आहे.
चैत्यभूमी परिसरातील संत ज्ञानेश्वर उद्यान हे पर्यटकांसाठी आणि अनुयायांसाठी आवडीचं ठिकाण आहे. इथल्या नारळांच्या झाडाखाली सावलीत एखाद्या बेंचवर बसून समुद्र बघण्याचा आनंद काही वेगळाच. चौपाटीवरचं खास आकर्षण म्हणजे दर्शक गॅलरी. इथं उभं राहून समोरचा बांद्रा वरळी सागरी सेतू आणि समुद्र न्याहाळता येतो. दादर चौपाटी प्रसिद्ध आहे स्ट्रीट फूडसाठी, तसंच बांद्रा वरळी सागरी सेतू बघण्यासाठी आणि गणेश विसर्जनासाठी सुद्धा इथे गर्दी असते. चौपाटीत आल्यावर पावभाजी, भेळपुरी, पाणीपुरी, कुल्फी फालुदा, बर्फाचा गोळा हे पदार्थ लोकांच्या आवडीचे. सर्वसाधारणपणे दादरकरांच्या जॉगिंगचे, संध्याकाळचा फेरफटका मारायचे आणि सुंदर सूर्यास्त बघायचे आवडीचं ठिकाण म्हणजे दादर चौपाटी. दादर खरंच वैभवशाली आहे ते इथल्या समुद्राच्या सान्निध्यामुळे.
अशा तऱ्हेने दादर चौपाटी, चैत्यभूमी आणि दादर आर्ट फेस्टिवलशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.